नमस्कार, सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. काँग्रेसनं उमेदवारी न दिल्यास बंडखोरी करण्याचा इशारा जयश्रीताई पाटील यांनी आज आयोजित पत्रकार परिषदेत दिला आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची भेट घेऊन सांगली विधानसभेच्या उमेदवारीची मागणी केली असून जर काँग्रेसनं उमेदवारी नाकारल्यास स्वर्गीय मदन पाटील आणि खासदार विशाल पाटील यांच्याप्रमाणेच आपणही बंडखोरी करू असा इशारा जयश्रीताई पाटील यांनी आज दिला आहे. दरम्यान 2009 साली मदन पाटील यांचा झालेला पराभवाचा कलंक धुवून काढण्यासाठीच माझी उमेदवारी निश्चित असेल अशी प्रतिक्रियाही जयश्रीताई पाटील यांनी यावेळी बोलताना व्यक्त केली आहे. पाहूया.
उभं राहणार.
काँग्रेसनं जर का तुम्हाला उमेदवारी दिली नाही तर अपक्ष म्हणून तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात?
काँग्रेस नक्कीच आमचा विचार करेल, पण आम्ही उभं राहणार हे निश्चित. मी हां.
प्रसंगी बंडाची तयारी आहे.
विशाल पाटील पॅटर्न आहे.
हो.
चांगले पॅटर्न पुढे तसाच नाही.
भाऊंनी सुद्धा जे केलं होतं, विशाल पाटलांनी केलं तेच करावं लागेल.
तेच करावं लागेल. म्हणजे जागा सोडा, उद्धव ठाकरे गट. जर शिवसेनेला जागा सोडली तर तुमची भूमिका काय असेल?
आम्ही सांगितलंच, आम्ही उभं राहणारच कुठल्याही परिस्थितीत.
जागा ही काँग्रेसला सोडली पाहिजे असं पहिला आग्रह राहील.
पण हा, पहिले आग्रह राहील, पण आम्ही आमची उमेदवारी निश्चित राहील.
मंत्री असताना
2009 साली यांचा जो पराभव झाला मदन भाऊंचा, तर त्याचं शल्य आम्हाला सर्वांनाच, आमच्या कार्यकर्त्यांना आणि मदन भाऊंना तर तेव्हा खूपच ते मनाला लागलं होतं. त्यामुळे हा कलंक धुवून काढण्यासाठी माझी उमेदवारी ही निश्चित असेल.